नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी ताईंना पोषण भी पढाई भी, अदिती तटकरे यांची आनंद वार्ता, लाखो कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशासकीय गुणांकनात महिला व बालविकास विभाग प्रथम, मंत्री अदिती तटकरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी राबविलेल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रम अंतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका, प्रत्येक लाभार्थी आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांची कर्तव्यनिष्ठा आहे. सर्व सहकार्य महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठता आले असल्याचे महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी सांगितले. सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार सदोतीस हजार अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भी चे प्रशिक्षण, एफ एस एस ए आयचे प्रशिक्षण दिले आहे. नवीन टेन वन स्टॉप सेंटरला मान्यता देण्यात आली आहे. केंद्राने दिलेल्या सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण करून पोषण पखवाडीमध्ये महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक मिळवला. सतरा हजार दोनशे चोपन्न अंगणवाडी केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. तेरा हजार पाचशे पंच्याण्णव अंगणवाडी केंद्राचे सक्षम अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आलेले आहे.